नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आत्ता वाजले आहेत रात्रीचे साडेबारा. बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे, त्याची व्हिडिओ मी उद्या नाही तर परवा नक्की टाकेल, कारण एडिटिंगला वेळ लागेल. पण आता आम्ही गिफ्ट जे आलेले आहेत ते ओपन करणार आहोत आणि त्यांना सगळ्यांना thank you बोलणार आहे अर्णव, कारण लहान मुलं तर जे गिफ्ट आलेत ना ते बघितल्याशिवाय त्यांना झोप लागणार नाही. त्याच्यामुळे अर्णव बोलला की मम्मी गिफ्ट ओपन करूया सगळे. तर चला आपण गिफ्ट ओपन करूया आणि सगळ्यांना thank you बोलूया. बाय. पप्पू मामाने दिलं वाटतंय, हे काढा.
असं नाही.
तुम्हाला कळलं पाहिजे ना मी व्हिडिओ बनवणार.
अर्णव, टी शर्ट.
सेलिब्रेशन कोणी दिले हे?
श्रेया दीदी, श्रेया दीदी.
Thank you बोल तिला. श्रेया दीदीला thank you बोल.
Thank you.
Okay. आणि हे कोणी दिलंय?
माई दीदी.
माही दीदीने. ओके, पझल आहे. आणल्या आणल्या गेम चालू केला ना दी. माही दीदीला thank you.
Thank you.
Okay. आणि हे काय?
आता दादा.
अथर्व, अथर्व आता. Wow, good shot. Oh my god,
Thank you.
good shot. हे अथर्व आता दिले.
Okay, thank you.
Thank you.
असं पकड काय,
Okay. आणि हे कोणी दिलंय?
हा, माई दीदी.
माही दीदीने. वाव,
नाही तुझी.
thank you बोल.
Thank you,
असं उचलून बोल thank you.
thank you.
Thank you Mahi दीदी.
Okay.
Okay. आणि हे वाव, लंच बॉक्स
Ritu दीदी, मामी मामी रितू दीदी मामी.
रितू दीदीने दिलेला आहे हे गिफ्ट. जरा खोला. वाव, सुपर. स्टील जड आहे. वाव, सुंदर.
कुठलं नाव म्हटलं?
आता फिफ्थ स्टँडर्डला होऊन जाईल तुला. Thank you मामा मामीला.
Thank you.
मामा मामी बोल.
मामा मामीनी thank you आणला.
ओके, असं बोलायचं. Thank you. आता हे कोणी आणलंय? वाव,
कोण आहे?
हे अन्वीच्या उपयोगी पडेल आता. आता फिफ्थ स्टँडर्डला नाही आहे हे. हे कोणी दिलं?
कोण? आई दीदीची.
Manu दीदी.
Manu दीदी, मनस्वीने.
Manu दीदी,
ओके,
मनु दीदी thank you, thank you.
Manu दीदीला. Okay. O wow, हे कोणी दिलं?
हाना हाना
आहना. आहना अर्णवची फ्रेंड आहे, तिने दिलेलं आहे ह्याला वॉटर बॉटल आणि टिफिन.
दोन्ही हातात दे तिच्या. पकड असं.
वाव, दोन दोन टिफिन आलेले आहेत. ते एक अन्वीला होऊन जाईल आणि एक अर्णवला पण होऊन जाईल. वाव, मस्त. Thank you बोल.
thank you हाना.
हा ना.
ओके. आणि
आणि कॅच उचलून.
आणि आता हा हे कॅडबरी कोण दिली?
कॅडबरी कोणी दिली?
Nikhil
Okay,
Nikhil. नाही, निखिल पण अर्णवचा फ्रेंड आहे. हा,
thank you.
thank you Nikhil.
Okay. आणि आता
हा,
मेघा दीदी मम्मी, मेघाची मम्मी,
मेघाच्या मम्मीनी. Wow, thank you.
मेघाची mummy thank you.
Okay, ते मागे काय अर्णव तुझ्या मागे? ओ मेघ दादानी.
Megha दिले
अरे वा, thank you बोल मेघ दादाला.
thank you Megha.
Okay. आणि ना हे खूप सारे चॉकलेट्स आलेले आहेत अर्णवला.
बोल बोल बोल.
थांब जरा.
अरे हे पहा, चॉकलेट्स खूप आलेले आहेत अजून.
थांब जरा, थांब.
ह्याच्यावर पण मोठे चॉकलेट्स आलेले ना, ते अर्णवीने फोडून खायला सुरुवात केलेली, अर्धे तर वाटलेले आहेत.
इकडे इकडे.
आणि हे खूप सारे चॉकलेट्स आलेले आहेत, जे एरियातली अर्णवचे मित्र आलेत ना, आलेली ना सगळे, त्यांनी दिलेलं आहे बिस्किट्स आणि हे चॉकलेट्स. तर अर्णवकडून सगळ्यांना
Thank you.
Okay, good बॉय.
आणि सगळ्यात आणि पेन.
हा पेन
Pen वरून
वरून नेला. okay
Okay, thank you.
Okay.
आणि सगळ्यात महत्वाचा कॅच.
आणि हे कोणी दिलंय? Tennis ball,
Season one.
season ball आहे. ओके, आम्हाला नाही माहिती, आयडिया नो आयडिया. बघू. वाव,
कोणी कोणी
प्रतीक मामा,
मामा.
प्रतीक मामाने बॉल दिले, खूप दगड आहे आणि thank you दिले.
thank you. Okay, Cadbury एवढेच आहेत कॅडबरी? आता मोठ्या कॅडबरी कुठे आहेत?
कॅडबरी.
मोठी कॅडबरी दाखव, मोठी कॅडबरी. तर आता वाजले आहेत साडेबारा आणि मी झोपलेली आहे.
ओके.
पटकन.
आणि अर्णवला अशा ना तीन चार मिळालेल्या, पण सगळे भावंड होती ना तर फोडून खाल्लेली आहे. ते ह्याच्यातले ह्या दोन ठेवलेले आहेत.
वामची दादाने दिलं, रितू दिदीने दिलं.
हे पॉम्पी दादानी, रितू दीदी. हां ओके. तर हे छान छान गिफ्ट सगळ्यांनी दिलेत, त्याच्यामुळे सगळ्यांना खूप खूप thank you.
ऑफिसमध्ये नाही सांगते ना.
चला आता अर्णव झोप, अन्वी झोपलेली आहे, आम्ही झोपतो आता. वाजले आहे साडेबारा.
पिशवी.
तर bye, good night, take care.
Come back back. आवडला, thank you.
मामाने मामीला,
मामाने मामाने दिलं, thank you.
मामी
मामीने पण आणि मामा पण, thank you.
Okay.
फक्त.